बाप म्हणणारी लोक ही महाराष्ट्राच्या जनतेच्या छाताडामध्ये कुऱ्हाड खोसून, खंजीर खोसून गुवाहाटीला गेलीत आणि नंतर हे सरकार स्थापन झालं. आणि हे सरकार सर्वसामान्यांच्या विरोधातलं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या विरोधातलं उठलेलं सरकार आहे. माता भगिनींना 1500 रुपयाचं चॉकलेट दिलं, लाडकी बहीण योजना आणली आणि पाहुण्याचा खिसा खाली केला. कसा केला? 1500 रुपयाचं तेलचं डबं 2000 2200 रुपयाला केलं, 40 रुपयाची साखर 50 रुपयाला केली. कामधंदे यांनी गुजरातला पळवून नेलेले आहेत. महाराष्ट्राला कंगाल करण्याचं काम या लोकांचं सुरू आहे. आणि खरंच सांगतो, आज 70 वर्ष आमच्या देशामध्ये ज्या सरकारनं राज्य केलं, चांगल्या पद्धतीनं राज्य केलं, कुठेतरी द्वेष नव्हता. या देशामध्ये प्रत्येक जाती धर्माला मान सन्मान होता. या 10 वर्षामध्ये या लोकांनी घराण्याचे तुकडे केले, पक्षाचे तुकडे केले. येत्या काळात माझ्या महाराष्ट्राचे तुकडे केल्याशिवाय हे राहणार नाही. म्हणून अभी नहीं तो कभी नहीं, आम्हाला पुन्हा या लोकांना जाब विचारायचा आहे. आणि फक्त जळगावचं पार्सल जळगावला नाही, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे नातेवाईक आणि मित्रमंडळी असतील त्यांना फक्त सांगायचं आहे की बाबा हो, नागपूरचं बी पार्सल मुंबईत बसून महाराष्ट्र सडवतंय, त्याला बी कुठेतरी संत्रेच्या बॉक्सात पॅक करा आणि परत जाऊ द्या. हे विचार मांडण्यासारखे आज मी तुमच्या समोर उभा आहे. ही जनता नगरी आज या देशाला कुठंतरी खंबीर स्वराज्य देण्याचं काम या महाराष्ट्रानं केलेलं आहे आणि त्या महाराष्ट्राला मलिन करण्यासारखं काम केलेलं आहे. ज्यावेळेस अर्ध्या रात्री आपण उठवण्यात येतं आणि उमेदवारी देण्यात येते, कशासाठी? त्या माणसाला आमदार पदाची गरज नाहीये. चोपड्या तालुक्याच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार पदाला आप्पांची गरज आहे, म्हणून आप्पा इथं उभे आहेत. काय गरज होती जळगाव इथे येण्याची? पण आमदार पदाला आप्पांची गरज आहे, आप्पाला आमदार पदाची गरज नाही, खुर्चीची गरज नाहीये. या मी ओळखून घ्या. आणि जे कुठे सांगायचं आहे की विद्येविना मती गेली, गतीविना वित्त हरले आणि एवढे सगळे अनर्थ एका अविद्येनं केले. तुमच्या डिग्र्या कुठेतरी खोट्या असतील असं वाटू लागतं, कारण प्राध्यापक पदाला तुमची भाषा शोभत नाही, हे कुठेतरी आम्हाला जाणवं असं वाटतं. आज या व्यासपीठावरून मला बोलण्याची संधी दिली, ज्या लोकांनी माझं मनोगत ऐकलं, चोरून का असेना जे त्या लोकांपर्यंत पोहोचवतील त्यांनी पोहोचून द्यावं. आणि खऱ्या अर्थाने एकदा सांगतो की ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1947 नंतर जेव्हा विचारण्यात आलेलं होतं की आज तुम्ही एवढे आनंदित का, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की माझ्या देशात राजा राणीच्या पोटातून नाही, सामान्य माणसाने दिलेल्या मताच्या पेटीतून जन्माला येणार आहेत आणि तोच राजा 23 तारखेला आप्पांच्या रूपात या चोपड्या तालुक्यात येईल अशा आशावाद व्यक्त करतो. आणि जाता जाता व्यासपीठ त्याची रजा घेताना फक्त इतकंच सांगणार आहे की किसी ने तलवार बांटी तो किसी ने तमंचे बांटे, किसी ने तलवार बांटी तो किसी ने तमंचे बांटे. अरे, इंसान तो सबसे बड़ा वही हुआ जिसने कलम बांटी और मोहब्बत बांटी. पेन आणि मोहब्बत, प्रेमाची निशाणी आपणच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसत आहे. येणाऱ्या काळात 20 तारखेला प्रत्येकाने घराच्या बाहेर निघायचं आहे, 2 नंबरचं बटन दाबायचं आहे आणि अंधारासमोर मशाल पुन्हा उज्ज्वलित करायची आहे आणि आपण पुन्हा विजयी करायचं आहे. जय हिंद, जय भारत.
साधारणतः 45 वर्षापूर्वी मी पत्रकार झालो होतो. त्यावेळेला आमचे माधवराव बापू या ठिकाणी आमदार होते. तर त्या काळापासून तर बापूंपासून तर मला वाटतं त्यानंतर आदरणीय अक्का आल्या, आदरणीय दादा आले, आदरणीय भाईसाहेब आले, आदरणीय कैलास बापू आले, मध्ये आमचे माधवराव कौतिकजी आले, त्यानंतर कैलास बापू आल्यानंतर जगदीश भाऊ आले. सगळ्यांचे अनुभव पाहिले तर मला असा अनुभव जो आज येतोय गेल्या 10 वर्षापासून आपल्याला सगळ्यांना, म्हणजे मलाच नाही तर आतापर्यंत असा आपल्याला अनुभव कोणालाही कधी आला नव्हता. दुसरी गोष्ट, मागच्या पंचवार्षिकला आम्ही आदरणीय प्रभाकर अप्पांचा प्रचार केला होता. त्यावेळेला आम्ही बॅट बॅट करत होतो, आदरणीय अप्पांचा प्रचार करत होतो, तेव्हा आमची ताकद बी कमी होती. आप्पा त्यावेळेला साधारणतः मला वाटतं 32-33 हजार मतांनी, त्यानंतर मला वाटतं 32-33 हजार मतं त्यांना मिळाली होती आणि त्यानंतर आप्पा पडले. आप्पा पडल्यानंतर 2 ते 4 महिन्यानंतर मला एक निरोप आला की अमृत भाई तुमच्या गेम होणार आहे, अमृत भाई तुमच्या मर्डर होणार आहे, अमृत भाई संभाल के रहो, घर से बाहर निकलेगा तो डर के रहो. साला म्हटला एका साला नाटक है, डर के रहो साला, डर के क्या रहो, जो बोलेगा साला उसको साला खूपच डालूंगा मैं. डर के क्या रहो म्हणजे क्या है, शिवसेनेचा माणूस आहे, 22 वर्ष शिवसेनेत राहिलेलो आहे, दुनियाभरचे गुन्हे माझ्यावर दाखल आहेत आणि मैं डर के रहो. अरे तू मेरे को धमकी दे रहा, तू डर के रहा है, हाँ, मेरे को क्या धमकी देगा तू, म्हणतो मैं डर के रहू. त्यानंतर माझी कवटी फिरली. आताही त्यांनी आम्हाला मानवायचा प्रयत्न केला, म्हणतात ते गेम होणार तर प्रभाकर अप्पालीच निवडीसन गेम करत होतो आम्ही, बरोबर आहे ना?
ऐकत होतो, आमची नवीन पिढी सुद्धा फार चांगल्या पद्धतीने बोलते आणि एक एक मुद्दा मांडून आपल्याला या ठिकाणी महाविकास आघाडीचे काम कशा पद्धतीने चालू आहे हे सांगण्याचा प्रयत्न करताय. वेळ कमी असल्यामुळे मी एवढंच सांगेन की महाविकास आघाडीचा जो अजेंडा आहे तो अजेंडा जर आपण वाचला तर आमच्या महिला भगिनींना जे 1,500 रुपये आता यांनी देत आहे ते 3,000 रुपये करणार आहे. आणि हे आपल्याला सांगण्याची गरज आहे मित्रांनो, कारण घरातल्या बाया पैसे मिळताय म्हणून काय करतील हे सांगताय.
आणि जे चोरून ऐकत असतील आणि माझे रेकॉर्डिंग करत असतील यांनाही माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, मी काही मोठा नेता नाही किंवा मोठा प्रवक्ता नाही, जेमतेम कॉपी करून जेमतेम दहावी पास झालेला आहे. आज जी वस्तुस्थिती ते सांगतोय.
परवाच्या विधानसभेच्या मतदानाच्या प्रचार सभेला आपण जमलो आहोत. महाआघाडीच्या वतीने मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्याला सर्वांनाच पुढच्या 5 वर्षासाठी नवीन सरकार निवडून द्यायचं आहे आणि कोणतं सरकार निवडून द्यायचं हे ठरवण्याची महत्त्वाची वेळ आलेली आहे. गेल्या 5 वर्षातला महाराष्ट्रातला राजकीय आपण इतिहास बघितला तर मला वाटतं मतदार राजाला सुद्धा कुठेतरी पश्चाताप व्हायला लागला असं मला वाटायला लागलेलं आहे. 2.5 वर्षात उद्धव साहेबांचं सरकार पाडण्यात आलं. उद्धव साहेबांसारखा एक कार्यक्षम मुख्यमंत्री रात्रीतून सरकार पाडण्यात आलं. कोविडच्या काळात उद्धव साहेबांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्या मंत्रिमंडळात बाळासाहेब थोरात, पटोले साहेब विधानसभेचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे जयंत पाटील साहेब, तिन्ही पक्षांचे नेते खूप चांगलं काम करत होते. आणि मला वाटतं या महायुतीच्या सरकारला सरकारमध्ये जाण्याची फार घाई झालेली होती. ज्या पद्धतीने सरकार पडलं ते जनतेमध्ये प्रचंड नाराजीचा सूर आहे. आणि भाईसाहेब, मला खात्री आहे की या माध्यमातून लोक याला महाविकास आघाडीला सरकारला सत्तेवर बसवण्यासाठी फार उत्सुक आहेत. आपण बघितलं असेल की या ठिकाणी लाडकी बहीण योजना आणली. आमच्या आघाडीच्या सरकार आघाडीतर्फे आम्ही घोषणा केली आहे की महालक्ष्मी योजना आम्ही या ठिकाणी आणतोय. दर महिन्याला 3000 रुपये आमच्या भगिनींना आम्ही देणार आहोत. ST मध्ये सुद्धा मोफत प्रवास करणार आहोत. आणि मला असं वाटतं खूप या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना या ठिकाणी आणलेल्या आहेत. राहुलजी गांधींच्या माध्यमातून एक चांगला मोठा नेता, विरोधी पक्षाचा आज नेता आहे. राहुल गांधींच्या या प्रचारामुळे आज भारतीय राज्यघटनेचं या ठिकाणी संरक्षण झालेलं आहे. कारण भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली होती, ती राज्यघटना बदलवण्याचं काम या ठिकाणी करण्याचा प्रयत्न चालले होते, पण आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नाने हे प्रयत्न हाणून पडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण अभिवादन केलं पाहिजे. या ठिकाणी मी या वेळ कमी असल्यामुळे मी बाईंनी मला 2 मिनिटाची वेळ दिली, पण मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की या ठिकाणी प्रभाकर अप्पांसारखा एक चांगला माणूस, एक नवीन 35,000 मतं मागच्या वेळा आप्पांना मिळालेले आणि यावेळेला त्यांच्यासोबत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा गट या ठिकाणी आहे. मला असं वाटतं आप्पा चांगल्या पद्धतीने निवडून येतील. माननीय शरद पवार साहेबांसारखा एक मोठा नेता, ज्यांनी केंद्रीय कृषी मंत्री म्हणून राज्यात 5-4 वेळा मुख्यमंत्री म्हणून काम केलं, असे नेता आघाडी सोबत आहेत. मला खात्री आहे की आपल्या सर्वांच्या रूपाने महाआघाडी सरकार या ठिकाणी सत्तेवर येणार आहे आणि आप्पा प्रचंड मताने निवडून येतील अशी मी खात्री देतो. काँग्रेसचा आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.